ए ताडे, इकडे इकडे, पळ पळ पळ, भजी आणल्यात खायला.
<laughs>
समड्यो.
परांड्याला गेल नाहीत, कुठं गेल नाही तर भजी आणल्यात खायला. पिल्या गेला परांड्याला, समीक्षा गेली परांड्याला आणि ह्यांनी भज आणल्यात.
आणि भजे आम्हाला पिल्या म्हणतोय भजे खाय आणलं का?
हा.
यायला असं परांड्याला जातात ही आणि आम्हाला म्हणतो भजे खा.
असं आहे बघा कसं आहे.
चकू खायचं का तुला चकू?
आहे का बघा, असं आहे बघा.
समीक्षा, पळ पळ पळ.
दिवसभर दगड उचलले ती आणि बस खायला ये.
कटाळा आलाय आता.
ट्रॅक्टरवाला पेरा येतो म्हणला, आला नाही.
पिले, आता अंड्याची भाजी आणू, मस्तपैकी अंड्याची बुर्जी करू.
पाऊस आल्यावर पेरायचं राहील, कसं काय करायचं मग?
हो. अंडे आणतो जाऊन, अंड्याची बुर्जी करू चांगली खमंग, मस्तपैकी जेवू.
बुर्जी.
दारूची क्वार्टर पिटर आणू का?
<laughs>
हो पिले, हो, दारूची क्वार्टर घेऊन ये येतानी. दारू प्यायचं, मटण अंड्याची बुर्जी करायची, बस मस्तपैकी झोपायचं खाऊन.
काम केलंय दिवसभर, मग काय त्याला क्वार्टर बी आणायची मटण बी खायचं नाही.
म्हैस आटली गेला का पिले आमची? दूध दे ना की आता. आता काय करावं तिला, झालं 2-4 महिने, आता दूध निघा ना की म्हशीचं. नाही निघू दे, आता दुसरी घ्यायची.
तर कोरा चेप येतोय, दूध कुठलं आणि काय.
आता दिवाळीत म्हैस घेऊ दुसरी पिल्या.
दिवाळी पुतर दूध नाही आता.
तुम्हाला घ्यायची का एक?
असं आहे बघा आता.
पिल्याला घेऊ एक म्हैस. चल चल समीक्षा, पळ.
आता समीक्षा कशाला येईल?
कटाळा आला रे बा. पिल्या, पाणी भरलं का तुम्ही? पाणी भरलं का? पाणी भर की, उद्या लाईट येते नाही येते, पाण्यात पुन्हा अडचण येते. भर पाणी भर.
काय कळेना.
ए, मोटर चालू कर, पाणी भरायचंय.